तर जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसांपासून सतत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होतोय. बघा, या अवकाळीचा फटका आंबा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. आंब्याची फळबाग जी आहे ती उद्ध्वस्त झालेली आहे, फळं गळताय, जवळपास लाखो रुपयांचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसतोय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी संवादही साधला, बघूया.
जालना जिल्ह्यामध्ये मागील 8 दिवसापासून सलग अवकाळी पाऊस बरसतोय आणि अवकाळी पावसामुळे फळबागांना मोठा फटका बसलेला आहे. मी सध्या नंदापूर शिवारामध्ये आहे. भरत उबाळे शेतकरी आहे आणि त्यांच्या आंब्या बागाचं प्रचंड मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आंबा सध्या विक्रीसाठी काढला जातोय, मात्र सलग 8 दिवसापासून जालना जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस बरसतोय आणि त्यामुळे आंब्यांचं नुकसान झालेलं आहे. काल जालना जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला आणि त्यामुळे झाडावरची आंब्यांची जी आहे ती फळगळ झालेली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून पावसाची संततधार चालू आहे, त्यामुळं फळांची गळ तर झालीच आहे, पण बुरशीचा प्रादुर्भावही वाढला आणि या कारणाने फळमाशीचाही बराचसा प्रादुर्भाव वाढला.
खूप भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. द्राक्षाचा हंगाम आता संपत आलेला आहे, पण मोसंबी आणि आंबा या दोन पिकाचं भरपूर प्रमाणात सध्या मोसंबी छोटी छोटी मोसंबी असल्यामुळं आणि आंबा तर काढणीला आलेला आहे.
फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. Akshay Shinde, Saam TV news, Nandapur, Jalna.